नमस्कार, Hema's Homemade recipesमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने गरम मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. ह्याच्यासाठी कोणते मसाले लागणार आहे ते बघूया. इथे मी पाव किलो धने घेतलेले आहेत. धने आपल्याला निवडून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. बाकीचे पण मसाले आपल्याला पॅकेटमधून काढल्यावर एकदा स्वच्छ करून घ्यायचे आहेत. स्टार फूल घेतले दहा ग्राम, दालचिनी घेतली दहा ग्राम, नॉर्मल जिरे जे आपण फोडणीला वापरतो ते घ्यायचे पन्नास ग्राम, मोठी इलायची म्हणजेच मसाला इलायची पण आपल्याला दहा ग्रामच घ्यायची आहे. धने आणि जिरे सोडले तर आपण सगळेच मसाले दहा ग्रामच घेतलेले आहे. इथे हिरवी इलायची घ्यायची आहे, ती पण दहा ग्रामच घ्यायची आहे. लवंग पण दहा ग्रामच घेतलेली आहे. ह्या मसाल्यांमध्ये मिरे दाखवायचे राहिलेत तर ते पण आपण पुढे घेतले आहे. आणि हे नागेश्वर आहेत, हे पण दहा ग्राम घ्यायचं आहे. शहाजिरं घेतलेलं आहे, हे पण दहा ग्रामच घ्यायचे. आणि आपल्याला मसाले चांगले स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहे आणि चांगल्या क्वालिटीचेच घ्यायचे आहेत. रामपत्री दहा ग्राम घेतलेले आहे आणि जावित्री पण दहाच ग्राम घेतलेलं आहे. दगडफूल आणि तमालपत्र प्रत्येकी दहा दहा ग्राम घेतलेलं आहे. वर्षभर टिकण्यासाठी आता हा मसाला कशा प्रकारे भाजायचा आहे ते आता बघून घेऊया. सगळ्यात आधी आपल्याला जाड बेसवालं एखादं भांडं, पॅन किंवा मग कढई घ्यायची आहे. आता मी इथे स्टीलची कढई घेतली आहे, तुम्ही लोखंडाची कढई वापरली तरी चालते. सगळ्यात आधी आपण धने भाजून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे आणि एकदा कढई गरम झाली की मग आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर तीन ते चार मिनटं आपल्याला धने चांगले भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त पण भाजायचे नाही आहे धने की त्याचा कलर बदलेल. कलर बदलायच्या आधीच आपल्याला धने काढून घ्यायचे आहेत. नंतर आपण जिरे भाजून घ्यायचे आहे. ह्याला पण एकदम कमी गॅसवरच एक ते दोन मिनटंच भाजून घ्यायचे आहेत. जिरे पटकन भाजतायत त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ नाही भाजायचे. अशाच प्रकारे आपण शहाजिरं पण भाजून घेऊया. एक ते दोन मिनटंच ह्याला भाजायचे. आत्तापर्यंत आपण सगळे मसाले कोरडेच भाजून घेतले आहेत. ह्याच्यानंतर आपण लवंग भाजून घेऊया. आता लवंग भाजताना मी याच्यामध्ये दोन ते तीन थेंब तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकून आपण ह्याला एक दोन मिनटं कमी गॅसवर भाजून घेऊया. अशाच प्रकारे तेल टाकून मिरे पण एक दोन मिनटं फ्राय करून घ्यायचे. मोठी इलायची घ्यायची आहे, ह्याच्यामध्ये पण थोडंसं तेल टाकायचं आहे आणि एक दोन मिनटं कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. सगळेच मसाले आपल्याला थोडे एक दोन मिनटंच फ्राय करायचे आहेत. मसाल्याची चव त्याच्या भाजण्यावर डिपेंड असते. जर आपण जास्त मसाला भाजला तर खूप स्ट्रॉंग होतो मसाला किंवा उग्र पण लागू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला थोडं काळजीपूर्वक मसाला भाजून घ्यायचा आहे. हिरवी इलायची पण आपली भाजून झाली आहे. अशाच प्रकारे आपण दालचिनी पण भाजून घेऊया.
तेल थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर ह्याला पण भाजून घ्यायचं आहे. रामपत्री आणि जावित्री मी एकत्रच भाजून घेते. त्याला थोडंसं तोडून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये पण तेल टाकलं आहे. शक्य होईल तेवढे आपल्याला मसाले सेपरेटच भाजून घ्यायचेत, म्हणजे आपले मसाले पण चांगल्यापैकी भाजतात. आता मी हे दगडफूल दहा ग्राम घेतलेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाच ग्राम घेतले तरी चालतात. आता सगळ्यात शेवटी आपल्याला तमालपत्र भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पण तेल टाकायचं आहे आणि कात्रीने मी ह्याचे तुकडे करून घेतलेत, म्हणजे व्यवस्थित ह्याला भाजता येतं. तमालपत्र आपलं चांगलं भाजून झालं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला एका परातीत काढून घ्यायचेत. मी हे सगळे आधीच मसाले काढून घेतलेत. आता ह्याला चांगल्यापैकी गार करून घ्यायचे. मसाले आपले चांगले थंड झालेत. आता आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि मी आता हे भांड्यात काढून घेतलेले. भांड्यामध्ये काढलं की लगेच ह्याला झाकून ठेवायचं, नाहीतर हे मसाल्याचा सुगंध उडून जातो आणि भाजी करताना मग मसाल्याचा जसा हवा तसा सुगंध येत नाही. आता आपला सगळा मसाला तयार झालेला आहे. आपण एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्याला एका काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि आपल्याला लागेल तसं एका अजून छोट्या बरणीत काढून घ्यायचं आहे. छोट्या बरणीतला मग आपल्याला रोजच्या जेवणासाठी वापरायचं आहे किंवा मग तुम्ही मसाल्याच्या डब्यामध्ये पण काढू शकता. अशा प्रकारे जर आपण मसाला वापरला तर वर्षभर आपला मसाला छान राहतो आणि त्याचा सुगंध पण मस्त टिकतो. आजची तुम्हाला मसाल्याची रेसिपी कशी वाटली एकदा करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.